नगर दक्षिण लोकसभेमध्ये सुजय विखे विरुद्ध संग्राम जगताप अशी काट्याची लढत होण्याची दाट शक्यता. राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे नगर दक्षिणमधून संग्राम जगताप यांना उमेदवारी जाहीर झाली. या उमेदवारीनिमित्त जामखेड शहरामध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या जल्लोषात फटाके वाजवून आताशबाजी करून या उमेदवारीचं जाहीर स्वागत केलं.
अवघ्या राज्याचं लक्ष लागून राहिलेलं ते म्हणजे नगर दक्षिण लोकसभा उमेदवारीवरती. नुकतेच भाजपच्या गोटात दाखल झालेले सुजय विखे हे भाजपचे उमेदवार असू शकतात, तर संग्राम जगताप यांना राष्ट्रवादीकडून लोकसभेची उमेदवारी जाहीर करण्यात आलेली आहे. या उमेदवारीमुळे आनंदी झालेल्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला. नगर दक्षिणचे खासदार संग्राम जगताप हेच मोठ्या मताधिक्याने निवडून येतील असे मत राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते राजेंद्रजी कोठारी यांनी व्यक्त केलंय. यावेळी राष्ट्रवादीचे नेते Rajendra Kothari, Umar Qureshi, Ahire sir, Pandit sir, Dhuche sir, Pramod Bogawat, Gaikwad sir, Katrajkar sir यासह मोठ्या संख्येने राष्ट्रवादीचे कार्यकर्ते उपस्थित होते.
नगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाची राष्ट्रवादी काँग्रेसने आज खास बाब म्हणून महाराष्ट्रात जी यादी, त्या यादीत आज स्वतंत्र एकच नाव नगर दक्षिणचं संग्राम जगताप आज प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी जाहीर केलं. त्यामुळे जामखेड तालुक्यात तरुणात चैतन्याचं वातावरण आलं असून भावी खासदार हा संग्राम भैया जगतापच होतील हे मी महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस सरचिटणीस नात्याने सांगतो. आणि आज या जामखेड शहरात संपूर्ण तरुणात जल्लोषाचं वातावरण झालेलं आहे आणि आदरणीय पवार साहेब आणि प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील आणि माजी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि सुप्रिया सुळे आणि कर्जत जामखेड विधानसभेचे भावी उमेदवार माननीय रोहितदादा पवार यांच्या सर्वांच्या सहमतीने आज आमच्या मागणीला मान देऊन संग्राम भैया जगताप यांची आज उमेदवारी जाहीर केल्याबद्दल जामखेड तालुका राष्ट्रवादी काँग्रेस सर्वजण खुश असून संपूर्ण जल्लोषाचं वातावरण करून जामखेड कर्जत मतदारसंघातून संग्राम भैयांना पन्नास हजाराचा लीड मिळेल एवढी मी ग्वाही देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
प्रतिनिधी किरण रेडे, Vishwa Darshan News, जामखेड.